नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पवित्र ग्रंथ श्रीमद भगवद्गीतेचा चौथा अध्याय. चला तर मग सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. चौथा अध्याय, ज्ञानकर्म संन्यास योग. तिसऱ्या अध्यायाच्या चार ते एकोणतीसाव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्णांनी अनेक प्रकारच्या नियोजित कर्माच्या आचरणाची आवश्यकता सांगितली. त्यानंतर तिसाव्या श्लोकात भक्तिप्रधान कर्मयोगाद्वारे ममता, आसक्ती व कामनांचा पूर्णतः त्याग करून भगवत प्रित्यर्थ कर्म करण्याची आज्ञा दिली. एकतीस ते पस्तीसाव्या श्लोकात त्या सिद्धांतानुसार कर्म करणाऱ्यांची प्रशंसा आणि न करणाऱ्यांची निंदा केली. आसक्ती द्वेषाच्या अधीन न होता स्वधर्म पालनाविषयी छत्तीसाव्या श्लोकात अर्जुनाने विचारल्यावर सदतीसाव्या श्लोकापासून अध्याय समाप्तीपर्यंत काम हाच सर्व अनर्थांचे मूळ असल्याचे सांगण्यात आले आणि बुद्धीद्वारे मन इंद्रिये वश करून त्याचा नाश करण्याची आज्ञा दिली. परंतु कर्मयोगाचा महिमा अगाध आहे, म्हणून भगवंत पुन्हा त्याबाबत अनेक दृष्टांत देतात. प्रथम तीन श्लोकांमध्ये कर्मयोगाची परंपरा सांगून त्याची अनादिता सिद्ध करून त्याची प्रशंसा करतात. श्री भगवान म्हणाले, मी हा अविनाशी योग कल्पाच्या आरंभी सूर्याला सांगितला होता. पुढे सूर्याने आपला पुत्र मनु याला सांगितला आणि मनुने आपला पुत्र इक्ष्वाकू राजाला सांगितलं. अशा रीतीने परंपरेने प्राप्त झालेला हा योग पुष्कर राजर्षींनी जाणून घेतला. परंतु हे परंतप काळाच्या ओघात परंपरा खंडित झाली आणि या जगात हा योग लोप पावला. तू माझा भक्त आणि प्रिय सखा आहेस, म्हणून हा प्राचीन योग आज मी तुला सांगितला, कारण हा योग अतिशय उत्तम आणि रहस्यमय अर्थात मार्मिक विषय आहे. अर्जुनाने विचारले, तुमचा जन्म तर हल्ली झाला आहे आणि सूर्याचा जन्म अतिशय प्राचीन आहे. मग तुम्ही कल्पारंभी सूर्याला या योगाचा उपदेश केला होता, हे मी कसे समजावे? श्री भगवान म्हणाले, हे अर्जुन, तुझे आणि माझे पुष्कळ जन्म होऊन गेले आहेत. हे परंतप त्या सर्वांना तू जाणत नाही, पण मी जाणतो. मी आजन्म अविनाशी आणि सर्व भूतप्राण्यांचा ईश्वर असूनही आपल्या प्रकृतीचा आश्रय घेऊन स्वतःच्या योगमायेने साकार रूपात प्रकट होत होत असतो. जेव्हा जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो आणि अधर्म वाढतो तेव्हा तेव्हा हे भारत, मी स्वतःला सगुण साकार रूपात लोकांसमोर प्रकट करतो. साधू पुरुषांचा उद्धार करण्यासाठी, दुष्टकर्मे करणाऱ्यांच्या नाशासाठी आणि धर्माच्या संस्थापनासाठी मी स्वतः युगोयुगी प्रकट होतो. हे अर्जुन, माझा तो जन्म आणि कर्म दिव्य अर्थात निर्मळ व अलौकिक आहे. असे जो मनुष्य तत्वतः जाणतो तो देहत्यागानंतर पुन्हा जन्माला येत नाही, तर मलाच प्राप्त होतो. आसक्ती, भय आणि क्रोध यातून सर्वदा मुक्त झालेले, पूर्णपणे मत्परायण झालेले, माझा आश्रय ग्रहण करणारे, आत्मज्ञानरूप तपश्चर्येने पवित्र झालेले असे बरेच पुरुष यापूर्वी सहज माझ्या स्वरूपाला येऊन मिळाले आहेत, अर्थात मला प्राप्त झाले आहेत. जे मला जसे भजतात मी सुद्धा त्यांना तसाच भजतो, अर्थात त्यांच्या भावनेनुरूप त्यांना फळ देतो. कारण हे अर्जुन, सर्वजण सर्व प्रकारे माझ्याच मार्गाचे अनुसरण करतात. या मनुष्यलोकी कर्माचे फळ इच्छिणारे लोक देवताची उपासना करतात, कारण त्यांना त्यांच्या त्या कर्मापासून उत्पन्न होणारी सिद्धी लवकरच मिळते. गुण व कर्म यांच्या भेदापासून ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य व शूद्र असे चार वर्ण माझ्याद्वारे उत्पन्न करण्यात आले आहेत. अशा प्रकारे जरी मी त्या सृष्टी रचनादी कर्मांचा कर्ता असलो तरी माझा अविनाशी परमेश्वराला तू वास्तविक अकर्ताच जाण. मला कर्मफळाची आकांक्षा नसते, म्हणून कर्मे मला लिप्त करत नाही. अशा प्रकारे जो मला तत्वतः जाणतो तो सुद्धा कर्मांनी बद्ध होत नाही. पूर्वीच्या मुमुक्षूंनीही याप्रमाणे जाणून कर्मे केली आहेत. म्हणून पूर्वजांनी पूर्वापार जसे कर्म केले तसे कर्म तू कर. कर्म म्हणजे काय आणि अकर्म म्हणजे काय याबाबत निर्णय घेताना बुद्धिमान पुरुषही गोंधळून जातात. म्हणून ते कर्माचे तत्व मी तुला व्यवस्थित समजावून सांगतो. ते जाणल्यावर तू अशुभातून अर्थात कर्मबंधनातून मुक्त होऊ शकशील. कर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे आणि अकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे, तसेच विकर्माचे स्वरूपही जाणले पाहिजे, कारण कर्माची गती गहन आहे. जो सर्व कर्म करीत असूनही वास्तविक आपण काही करत नाही हे जाणतो, तसेच नैष्कर्म्य अंगी बाळगूनही सर्व कर्म उत्तम प्रकारे करतो, तोच मनुष्यांमध्ये बुद्धिमान आणि तोच योगी समजावा. तसेच त्याने काही न करताही सर्व काही केल्याप्रमाणेच आहे. ज्याची सर्व शास्त्रसंमत कर्मे कामनारहित व संकल्परहित असतात आणि ज्याची सर्व कर्मे ज्ञानरूपी अग्नीद्वारे भस्म झाली आहे, त्या महापुरुषाला ज्ञानीजनही पंडित म्हणतात. जो पुरुष सर्व कर्मे व फळांच्या आसक्तीचा सर्वदा त्याग करून सांसारिक आश्रयापासून रहित झालेला आहे आणि परमात्म्यातच सदैव तृप्त आहे, तो उत्तम प्रकारे कर्म करत असूनही वास्तविक काहीच करत नाही. ज्याने आपले शरीर व अंतःकरण वश केले आहे आणि सर्व भोग साधनांचा त्याग केला आहे, अशा आशारहित पुरुष केवळ शरीराने होणारी कर्मे करत असला तरी त्याचा दोष त्याला लागत नाही.
कोणत्याही इच्छेविना आपोआप जे काही प्राप्त होईल त्यातच सदैव संतुष्ट असणारा, हर्ष शोकादी द्वंद्वाच्या पलीकडे गेलेला, निर्मत्सर अर्थात इच्छारहित आणि कार्याच्या सिद्धी असाधीत सम राहणारा कर्मयोगी कर्मे करूनही कर्मबंधनात पडत नाही. ज्याची आसक्ती सर्वथा नष्ट झाली आहे, जो देहाभिमान व ममतारहित झाला आहे, ज्याचे चित्त निरंतर परमात्म्याच्या ज्ञानात स्थित आहे, असा मुक्त पुरुष यथासांग यज्ञादी कर्मे करत असला तरी ती कर्मे विलीन होतात, अर्थात कर्मबंधन करत नाही. ज्याच्या दृष्टीने होमसाधन ब्रह्म, हविद्रव्य ब्रह्म, अग्नी ब्रह्म, यजमान ब्रह्म आणि हवनक्रियाही ब्रह्म आहे, असे सर्व कर्म ब्रह्मच असते. त्या ब्रह्मरूप कर्मात सिद्ध स्थित असलेला योग्याला प्राप्त होण्यायोग्य फळ सुद्धा ब्रह्मच आहे, अर्थात तो ब्रह्मालाच प्राप्त होतो. काही योगीजन देवपूजा रूप यज्ञाची चांगल्या प्रकारे उपासना करतात, तर दुसरे योगीजन परब्रह्म परमात्मा रूप अग्नीत अभेद दर्शन रूप यज्ञाद्वारे आत्मरूप यज्ञाचे हवन करतात. काही योगीजन संयमरूपी अग्नीत श्रोत्रादी सर्व इंद्रियांचे हवन करतात, अर्थात इंद्रियांना विषयांपासून परावृत्त करून आपल्या वश करून घेतात. तर दुसरे काही योगी इंद्रिय रूप अग्नी त्यांच्या शब्दादी विषयांची आहुती देतात, अर्थात शास्त्राने सांगितल्याप्रमाणे विषयांचा उपभोग घेतात. काही योगीजन ज्ञानाने प्रदीप्त झालेल्या आत्मसंयम योगी रूपी अग्नीत इंद्रियांच्या व प्राण्यांच्या सर्व क्रियांचे हवन करतात. काही जण ईश्वरार्पण बुद्धीने लोकसेवेसाठी द्रव्ययज्ञ करतात. काही जण स्वधर्म पालन रूप तपोयज्ञ करतात. काही जण अष्टांगरूपी यज्ञ करतात. काही जण अहिंसा वगैरे कठोर व्रत धारण करतात. तर काही प्रयत्नशील पुरुष भगवंतांच्या नावाचा जप व शास्त्रांचे अध्ययन रूप ज्ञानयज्ञ करतात. प्राणायामाची साधना करणारे काही योगीजन अपानरूप अग्नीत प्राणद्रव्याचे हवन करतात. तसेच काही प्राणरूप अग्नीत अपान द्रव्याचे हवन करतात आणि दुसरे योगीजन प्राण व अपान यांच्या गतीचा विरोध करतात. काही जण सर्व विषयरूप आहारांचा संयम करून प्राणांतच प्राणाचे हवन करतात. याप्रमाणे यज्ञाने ज्यांच्या पापांचा नाश झाला आहे असे सर्वच पुरुष यज्ञाचे प्रयोजन उत्तम रीतीने जाणणारे आहेत. हे कुरुक्षेत्र, अशा यज्ञकर्मांच्या फळस्वरूपात जे ज्ञानामृत मिळते त्यांचे सेवन करणारे योगीजन सनातन परब्रह्म परमात्म्याला प्राप्त होतात. यज्ञ न करणाऱ्या पुरुषासाठी इहलोकही सुखदायक होत नाही, मग परलोकाची तर गोष्टच कशाला. अशा प्रकारे पुष्कळ यज्ञवेदांनी सविस्तर सांगितलेले आहे. त्या सर्वांना तू मन, इंद्रिये व शरीराच्या क्रियांद्वारे उत्पन्न होणारे जाण. अशा प्रकारे तत्वता जाणून त्यांच्या अनुष्ठानाद्वारे कर्मबंधनातून सर्वथा मुक्त होशील. हे परंतप, द्रव्यमय यज्ञापेक्षा ज्ञानरूप यज्ञ सर्व प्रकारे श्रेष्ठ आहे, कारण हे पार्थ, ज्ञानाच्या सर्व कर्माची पूर्णपणे समाप्ती होते, अर्थात ज्ञान त्याची पराकाष्ठा आहे.
ते ज्ञान तू तत्वदर्शी आत्मज्ञानी पुरुषाकडे जाऊन समजून घे. त्यांना यथायोग्य साष्टांग नमस्कार केल्याने, त्यांची सेवा केल्याने आणि निष्कपट भावाने सरलतेने त्यांना प्रश्न विचारल्याने परमात्मा तत्वाला जाणणारे हे आत्मज्ञानी महात्मा तुला त्या तत्वज्ञानाचा उपदेश करतील. त्यांच्याकडून ते ज्ञान जाणल्यानंतर तू पुन्हा अशा प्रकारे मोहात पडणार नाही. आणि हे पांडव, त्या ज्ञानाच्या योगाने तू स्वतःसहित सर्व चराचर निरंतर माझ्या स्वरूपात पाहशील. जरी तू सर्व पापी माणसांहून अधिक पाप करणार असलास तरीही ज्ञानरूपी नौकेने निसंशय संपूर्ण पापसागर उत्तम प्रकारे तरून जाशील. हे अर्जुन, प्रज्वलित अग्नी जसे तर्पणाची राख रांगोळी करतो तसे ज्ञानरूपी अग्नी सर्व कर्मांना भस्मसात करून टाकतो. या जगात ज्ञानासारखे पवित्र करणारे असे काही नाही. ते ज्ञान कर्मयोगाद्वारे उत्तम प्रकारे अंतःकरण शुद्ध झालेल्या मनुष्याच्या अंतरंगात कालांतराने आपोआप प्रकट होते. जितेंद्रिय, साधन तत्पर व श्रद्धाळू मनुष्याला तसे ज्ञान प्राप्त होते. ते ज्ञान प्राप्त होताच त्याला तात्काळ भविष्य भगवत प्राप्तिरूपी परमशांती मिळते. विवेकहीन, श्रद्धारहित व संशयी पुरुष परमार्थापासून अवश्य भ्रष्ट होतो. अशा संशयी पुरुषाला तर सुखही मिळत नाही, तसेच त्याचे इहलोकही साधत नाही आणि परलोकही साधत नाही. अर्थात तो दोन्ही लोकी भ्रष्ट होतो. हे धनंजय, ज्याने कर्मयोगाद्वारे आपली सर्व कर्मे परमात्म्याला अर्पण केली आहेत आणि ज्ञानाद्वारे ज्याचे सर्व संशय नष्ट झाले आहेत, अशा पर परमात्मपरायण पुरुषाला कर्मे बंधनकारक ठरत नाही. म्हणून हे भारत, तू आपल्या हृदयातील या अज्ञानजन्य संशयाचा ज्ञानरूप खडगाने नाश करून समत्व बुद्धिरूप कर्मयोगाचा अवलंब कर आणि युद्धासाठी सज्ज हो. अशा प्रकारे उपनिषद, ब्रह्मविद्या आणि योगशास्त्र रूप श्रीमद भगवद्गीतेचा श्रीकृष्ण अर्जुन संवादात ज्ञानकर्म संन्यास योग नामक चौथा अध्याय संपूर्ण झाला.
माझा व्हिडिओ आणि व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडल्या असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.